स्वागत करावं. यानंतर श्री राजू ईसाई, वसई पश्चिम विभाग प्रमुख, वसई बहुजन विकास आघाडी, त्यांनी व्यासपीठावर यावं. सरदार रवींद्र सिंह आनंदजी, वसई पश्चिम विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे ते कार्यकर्ते आहेत, त्यांचाही भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. करणदीप सिंग अरोरा, वसई पश्चिम माजी, आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करतायत. सरदार गुरजीत सिंग छाबरा, वसई पश्चिम हॉटेल नीलम पश्चिमच्या कार्यकर्ते आहेत ते. याआधी त्यांनी सरदार गुरमीत सिंग छाबरा, सरदार चरणजीत सिंग सबरवाल यांनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. सरदार गुरजीत सिंग चावला, सरदार सुखदेव सिंगजी एअरफोर्स मध्ये माजी अधिकारी, सरदार गुरमीत सिंग छाबरा, जस्मिन सिंग छाबरा, सरदार मनजीत सिंह, दिलबाग सिंगजी ते मर्चंट नेव्हीमध्ये देखील कार्यकर्ते होते. स्वतंत्र पाठक आणि भूपेंद्र सिंगजी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं. या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या वसई विधानसभेचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. एक ग्रुप फोटो काढूया. स्टील स्टील मार्क खाली बसा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा ग्रुप फोटोसाठी पुढे यायचंय. खूप खूप धन्यवाद. Thank you.